आयुष्यातील गेल्या 5 वर्षाचे गोसेवेचे सातत्य जोपासणाऱ्या दर्यापूर येथील गाडगेबाबा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक गजानन भारसाकळे यांनी त्यांना या कार्याची प्रेरणा मिळालेल्या मूर्तिजापूर येथील गाडगेबाबा गोरक्षण स्थळावर भल्या पहाटे या गोरक्षणाचे विद्यमान संचालक सागर बापूसाहेब देशमुख यांच्यासह हाती खराटा, पावडे व घमिले घेऊन संपूर्ण गोरक्षण स्वच्छ करून या श्रमदानाने जन्मदिवसाचे साजरीकरण केले. या सेवेनंतर त्यांनी या भव्य परिसरातील गाडगेबाबा स्मारकासमोर आंब्याच्या झाडाचे रोपण करून तथा कर्मयोगी अच्युतराव देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन करून समाजाला पर्यावरण सेवा कार्याचा संदेशही दिला. समाजाला दशसूत्री संदेश बहाल करणारे विज्ञानवादी निष्काम कर्मयोगी संत तथा स्वच्छतेचे आद्य जनक संत गाडगेबाबा यांनी आपल्या जीवन कार्याच्या प्रारंभीच मूर्तिजापूर येथील या गोरक्षणाची स्वतः निर्मिती केली असल्याने या गोरक्षण परिसराचे पावित्र्य अबाधित आजवर ठेवण्यात आलेले आहे. या स्थळावरून गोसेवेची प्रेरणा घेऊन प्राध्यापक गजानन भारसाकळे यांनी दर्यापूर तालुक्यातील आसेगाव रोडवर माहुली धांडे गाव शिवारात गोरक्षणाची स्थापना केलेली आहे. आपल्या प्रत्येक जन्मदिवसाला प्राध्यापक भारसाकळे हे जन्मदिनाचे औचित्य साधून मूर्तिजापूर येथे सातत्याने सेवा देत असतात. ही बाब अतिशय उल्लेखनीय ठरत आहे. त्यांना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने सन 2019च्या कैलासवासी नागोराव जयरामजी मेटकर स्मृती संत गाडगेबाबा समाज सेवा कार्य या प्रतिष्ठेच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असून माहुली धांडे येथील गोरक्षण स्थळावरील पर्यावरण क्षेत्रातील विविध शोध कार्यासाठी वेळोवेळी गणमान्य संस्थेद्वारा गौरविण्यात आले आहे. प्राध्यापक गजानन भारसाकळे हे श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती अंतर्गत बाभुळगाव अकोला येथील अभियांत्रिकी व तांत्रिकी महाविद्यालयात सिव्हिल इंजिनिअरिंग विभागात प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.